नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विदर्भातील प्रसिद्ध अशी डिश वरणातले फळं बघतो आहे. याला वरणफळं म्हणतात, काही ठिकाणी चकोल्या म्हणतात. तर हे वरणातले फळं वेगवेगळ्या प्रांतात बनवले जातात. याला गुजरातमध्ये दाल ढोकली असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही डिश सेम जरी असली तरी वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहे. कशी करायची ते बघूयात. सगळ्यात पहिले आपल्याला वरण करून घ्यायचं आहे. तर वरणासाठी डाळी घेतलेले आहे. अर्धी वाटी आपण तुरीची डाळ घेतली आहे, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी चण्याची डाळ घेतली. इथे मी मिश्र डाळी घेतली आहे, तुम्ही एक डाळ वापरूनसुद्धा वरण करू शकता. सगळ्यात पहिले आपल्याला कुठलीही जरी डाळ घेतली तरी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे तिन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. साधारण 2 ते 3 वेळा डाळी धुवून घ्यायच्या. यात आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी किती घालायचं डाळ शिजायसाठी, तर हे बघा याप्रमाणे बोटाने मोजून घ्यायचं. तर वरच्या लाईन एवढं पाणी आपल्याला इथे डाळीमध्ये ठेवायचं आहे. डाळीच्या वरती वरच्या बोटाच्या वरच्या लाईन एवढं पाणी आलं पाहिजे. कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये पाणी घालायचं आणि त्यात हे वरणाच्या डाळीचं भांडं ठेवून घ्यायचं आणि कुकर बंद करून आपल्याला गॅसवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ मऊ शिजेल आहे. तर डाळ शिजतपर्यंत आपण चिंच भिजत घालणार आहोत. 6 ते 7 चिंचेचे छोटे तुकडे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाणी घालून आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. तर साधारण 2 तास तरी पहिले आपल्याला ही चिंच भिजत घालून ठेवायची आहे. आता आपण वरणातले फळं करायसाठी कणिक भिजवून घेणार आहोत. तर एक ग्लास भरून कणिक घेतलेली आहे, त्यात आपल्याला अर्धी वाटी एवढं बेसन घालायचं आहे. बेसन घालून घेतलेलं आहे. यात आपल्याला ड्राय मसाले घालायचे. 1 चमचा आपण लाल मिरची पावडर घातलेला आहे. चमच्याला थोडं लागलं होतं त्यामुळे साईडला ते घातलं गेलेलं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे. हिंग घातला आहे थोडासा. ओवा घालते आहे 1 चमचा, हातावर क्रश करून घ्यायचा. सोबतच आपण धने पावडर घातलेलं आहे आणि लसूण, जिरं, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट घातली आहे 1 चमचा. 2 चमचे तेल घातलेलं आहे खाण्याचं, कुठलंही तुम्ही वापरत असाल ते तेल घालू शकता. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला इथे, म्हणजे घट्ट भिजवल्या जाईल. आपण पोळीसाठी जी कणिक भिजवतो त्यापेक्षा घट्ट भिजवायचं आहे. हे बघा याप्रमाणे थोडंसं चोळून आपल्याला बाजूला ठेवायचं, त्यामुळे थोडंसं तेल वरतून लावून घेते आहे.
आणि असं थोडंसं पुन्हा मळून घ्यायचं. अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, पण व्यवस्थित असं मळून झालं पाहिजे पहिले. हे बघा, याप्रमाणे मळून घेतलेलं आहे. 5 मिनिट ही बाजूला ठेवणार आहे आणि लाटायला घेते. तर एक छोटा गोळा घ्यायचा आणि याच्या आपल्याला याप्रमाणे पोळपाटावर लोळी बनवून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे लांब करून घ्यायची आणि जेवढी पातळ होऊ शकते तेवढी पातळ करून घ्यायची ही. याला आपण वरणातले फळं करताना वेगवेगळा आकार देऊ शकतो. तर इथे आपल्या आवडीप्रमाणे आपण आकार देऊ शकतो. छोटे मुलं खाताना बरेचदा आकाराला खूप महत्त्व देतात. इथे मी याप्रमाणे असा गोल रिंगचा आकार दिलेला आहे लोळीला. आणखीही या पद्धतीनेच आपण बनवून घेतो आहे. अजून एक बघा, मी याच पद्धतीने बनवते आहे. शेवटचं टोक जे असतं शेपूट, ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ती वरणामध्ये सुटणार नाही. हे बघा, दुसरं एक आपण करून बघतो आहे. तुम्हाला तुमच्या आवडीचा सुद्धा शेप देता येईल इथे. याप्रमाणे मोठी अशी लोळी करून घेतलेली आणि याला चकलीप्रमाणे असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, याप्रमाणे 3 ते 4 वेढे घालायचे. याप्रमाणेच आपल्याला सगळ्या कणकीचे लोळे करून त्याला शेप द्यायचा. याप्रमाणे आपलं तयार झालेलं आहे. पण मी एक छोटा गोळा ठेवलेला आहे, जो हल्ली कॉमन जो शेप असतो तो आपण बघणार आहोत. हा शेपसुद्धा खूप सुरेख दिसतो, त्यामुळे आम्ही या पद्धतीने घरी करत असते मी. हे बघा, थोडंसं पीठ मी उरवून ठेवलेलं, त्याचं आपल्याला एक शेप. जर तुम्हाला खूप घाई असेल, ऑफिसला जायचं आहे किंवा बाहेर कुठे जायचं आहे आणि घाई गडबडीत करायचं आहे किंवा बाहेरून आलेले आहे, जेवायला वेळ कमी आहे, अशा वेळेला तुम्ही हा शेप करून घेऊ शकता. अतिशय झटपट होतो. याप्रमाणे जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा, छान अशी जाडसर पोळी लाटलेली आहे आणि याचा आता आपल्याला शेप द्यायचा आहे. तर याप्रमाणे काप करून घ्यायचे. खूप जवळजवळ घ्यायचं नाही, थोडंसं अंतर ठेवायचं. हे बघा, याप्रमाणे काप करून घ्यायचेत. हे अतिशय झटपट होतात आणि हे पण छान दिसतात. याप्रमाणे सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता, पण सगळ्या भिजवलेल्या कणकीला सारखे शेप द्यायचे. तर आपलं वरण थंड झालेलं आहे, शिजलेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. तर काढून घेऊया कुकरमधून आणि हे आता आपल्याला घोटून घ्यायचं आहे. तर घोटायसाठी आपण रवीचा उपयोग करतो आहे इथे. हे बघा, याप्रमाणे रवीने घोटून घ्यायचं. स्मूथ असं घोटलं गेलं पाहिजे.
वरण आपलं घोटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी घालायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे, मोठ्या चमच्याने 2 चमचे. तेल गरम झालं की यात तमालपत्र घातलेलं आहे आणि एक मिरची घातली आहे तोडून, पाव चमचा हिंग घातलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या चॉप करून घातलेल्या आहे. होऊ द्यायचं तेलामध्ये. सोबतच आपल्याला कांदा घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेला एक छोटा कांदा, व्यवस्थित होऊ द्यायचा. आणि आता आपण इथे पेस्ट घालणार आहे, लसूण, जिरं, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही 1 चमचा घातलेली आहे. तेलामध्ये होऊ द्यायची. छान असा कांदा शिजलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहे. तेलामध्ये होऊ द्यायचं, थोडंसं अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता वरण घालून घ्यायचं आहे इथे आपल्याला, व्यवस्थित वरण हे मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे मिक्स करून घेतोय आपण. छान असं मिक्स झालं. वरण आपल्याला खूप घट्ट लागणार नाही आहे, इथे आपण पातळ वरण करणार आहोत. चिंच आपली भिजली आहे बघा छान, आणि ती पाण्यामध्ये छान चोळून त्याचा पूर्ण गर काढून घ्यायचा आणि चोथा फेकून द्यायचा आपल्याला. याप्रमाणे हे बघा पूर्ण गर काढून झालेलं आहे आणि हे पाणी मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर थोडं जास्त घातली चिंच भिजत तरीही चालेल आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण इथे पाणी घालणार आहोत. अर्धा ग्लास पाणी घालून झालेलं आहे. पुन्हा थोडं पाणी आपण घालूया. हे बघा याप्रमाणे आणखी थोडं आपल्याला पातळ करावं लागणार आहे. 1 चमचा मीठ घातलेलं आहे, धने पावडर 1 चमचा घातलेलं, मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी तुम्हाला वरण दाखवते इथे. याप्रमाणे पुन्हा पाणी घातलेलं आहे आणि हे बघा आता तर इथे आपण 1.5 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे, थोडं थोडं करून. आणि हे बघा उकळी आली की हे आपण तयार केलेले फळं यात घालून घ्यायचे. याप्रमाणे सगळे फळं आपण घालून घेतलेले आहे.
छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला वरणामध्ये, म्हणजे ते वरणातच शिजतात. हे बघा, याप्रमाणे आपण पातळ ठेवलेलं आहे. 5 मिनिट आपल्याला हे वरणामध्ये शिजू द्यायचं. इथे मी थोडासा सांबार मसाला घातला, 1 चमचा. तुम्ही सांबार मसाला नसेल तर गरम मसालासुद्धा घातला तरी चालेल आहे, किंवा पावभाजी मसाला घातला तरीही चालेल आहे. छान अशी उकळी फुटून आलेली आहे. आपला गूळ घालायचा राहिलेला, तर 1 चमचा इथे मी गूळ घातलेला आहे, कारण आपण इथे चिंचेचं आंबट घातलेलं आहे, तर आंबट बॅलन्स करायला थोडंसं गोड घालावं लागतं. झाकून आपण 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. 5 मिनिट आपले झालेले आहे बघा, छान असं उकळलेलं आहे वरण आणि हे वरणातले फळंसुद्धा छान असे शिजून आलेले आहे. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता आपल्याला इथे कसुरी मेथी घालायची आहे. अगदी 1 चमचा एवढी कसुरी मेथी घातलेली आहे. असेल तर थोडीशी कोथिंबीर घालायची. मी सर्व करताना इथे कोथिंबीर घालणार आहे. बघून घेऊया, हाताने तोडणं शक्य नाही आहे कारण गरम आहे. चमच्याने मी दाखवते आहे. हे बघा, याप्रमाणे छान असं तुटायला लागलेलं आहे आणि आपलं वरणातले फळं तयार झालेले आहे. सर्विंग डिशमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही हे या पद्धतीने खाऊ शकता किंवा वरतून भरपूर तूप घालूनसुद्धा खाऊ शकता. तूप घालून खाल्लेलं खूप टेस्टी लागतं. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, तुम्हाला आवडेल आहे. अतिशय झटपट होणारी, रात्रीच्या जेवणासाठी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you. हे बघा, असं जर तूप घातलं वरतून तर खायला खूप टेस्टी लागतं. नक्की तूप घालून खा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.